चातुर्मासाची आधुनिक आणि वैज्ञानिक माहिती. नमस्कार मंडळींनो, चातुर्मासाचे बरेच नियम असतात, त्याचे विज्ञानात काय अर्थ आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मंडळी, चातुर्मासाची आधुनिक कहाणी माहिती आहे का? जाणून घ्या आजच्या काळातलं महत्त्व. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर माहिती ऐकूया. चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा समूह. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीपासून सुरू होणारा हा चातुर्मास कार्तिकी एकादशी म्हणजे देव उठणी एकादशीपर्यंत असतो. श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक अशा 4 महिन्यांचा कालावधी असतो, तो म्हणजे चातुर्मास. आजवर आपल्याला याचे आध्यात्मिक धार्मिक महत्त्वच माहिती होते, पण एक पंचांगकर्त्यांनी आणि खगोल अभ्यासकांनी याबद्दलची आधुनिक महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. ती नेमकी काय आहे ते आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. या 4 महिन्यांनाच का महत्त्व असतं? वर्षात 12 महिने असतात, पण मग या 4 महिन्यांनाच का एवढं महत्त्व आहे याबद्दलची महत्त्वाची माहिती. चातुर्मास हा दक्षिणायनात सुरू होतो. आपल्याकडे उत्तरायण आणि दक्षिणायन असे 2 आयन आहेत. सूर्याचा प्रवास ज्या दिशेने त्यानुसार हे आयन ठरतात. पुराणानुसार दक्षिणायनाच्या काळात देव झोपतात आणि दैत्य जागे होतात, म्हणूनच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. तर प्रत्यक्षात असं असतं का? तर नाही. या काळात वाईट शक्तींचे, नकारात्मकतेचे प्राबल्य जास्त असते, विशेषतः या 4 महिन्यांच्या कालावधीत. त्यामुळे या काळात सकारात्मकता वाढावी म्हणून जास्त व्रतवैकल्य पूजा करायला सांगितले आहेत. चातुर्मासात अन्न पचण्यासाठी त्रास होत असल्याने पित्ताचं सिक्रेशन या काळात कमी होतं, म्हणून या काळात आहार विहाराचे पथ्य सांगितले आहे, जेणेकरून पचायला सोपे पदार्थ खावे, तामस पदार्थ सेवन करू नये असे सांगितले आहे. काय वर्ज्य करावे? इडलिंबू, महाळुंग, करपलेले अन्न, मसूर, मांस, पांढरा पावटा, काळा वाल, घेवडा, चवळी, लोणची, वांगी, कलिंगड, मुळा, चिंच, ऊस, कांदा, लसूण इत्यादी.
काय नियम पाळावे? चातुर्मासात काय नियम पाळावे ते बघा. चातुर्मासात एक नियम धरावा आणि तो 4 महिने पाळावा असं म्हटले जाते. यामागे कारण म्हणजे कोणताही नियम आपण सलग 120 दिवस पाळला की तो अंगवळणी पडतो. त्यामुळे या काळात नियमित व्यायामाचा नियम पाळावा. उपासना करा. ज्या देवाची उपासना करायची त्याच्या शरीराने नाही मनाने जवळ राहावे. त्यासाठी त्याच्याशी निगडीत स्तोत्र पठन करावे. यात विशेषतः विष्णू सहस्रनाम म्हणावे. दान धर्म. शक्य ते यथाशक्ती दानाला महत्त्व आहे. त्यासाठी अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. शिवाय हे दान संकल्प करून केले तर त्याचे फळ जास्त मिळते. काही लोक एखादा पदार्थ या काळात खाणे सोडतात, तेच पदार्थ जर दान दिले तर त्यावरची आसक्ती कमी होण्यास मदत मिळते. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. ओम नमः शिवाय.